शेतकरी बंधूंनो, आता एप्रिल छाटण्या चालू झालेल्या आहे. साधारणतः एक महिन्याची फूट झाली की तिथं पहिलं टॉपिंग होतं, त्याला सातचं टॉपिंग आपण म्हणतो आणि त्याच्या पुढं परत पाच फुटीवर बाग आली तिथं पाचचं टॉपिंग म्हणतो, म्हणजे सात पाचचं टॉपिंग. आता हे सात पाचचं टॉपिंग आपण काय करतो की पाचव्या आणि सहाव्या डोळ्यावरती गर्भधारणा झाली पाहिजे आणि साधारणतः पहिलं टॉपिंग झाल्यानंतर आपण पूर्वी युरियासिल सिक्स बी एचे फवारणी घ्यायचो आणि त्याच्यामुळे गर्भधारणा व्हायची, परंतु जास्त तापमानामध्ये हे केमिकल काम करत नाही, म्हणून आता अश्वमेधने बायोसिंथ हे फॉर्म्युलेशन डेव्हलप केलं. हे बॅक्टेरियल आणि ऑर्गॅनिक फॉर्म्युलेशन आहे. साधारणतः ज्या शेतकऱ्यांनी पहिल्या टॉपिंगला एकरी एक लिटर बायोसिंथ आणि दुसऱ्या टॉपिंगला एक लिटर बायोसिंथचा फवारा केला एकरी, त्या शेतकऱ्यांना शाश्वत घड निर्मितीचा फायदा दिसून आलेला आहे. हजारो शेतकरी बायोसिंथचा वापर करत आहात. आपण पण चालू वर्षी बायोसिंथचा वापर करा आणि आपल्या द्राक्ष बागेचं हंगामी उत्पादन यशस्वी घ्या, असं या ठिकाणी मी आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद. Thank you.